मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे पुढील काही भाग खूपच रंजक असणार आहेत. लवकरच या मालिकेत एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण सयाजी पाटलांच्या मुलीचं म्हणजेच माजुरड्या ऐश्वर्याचं लग्न ऐनवेळेला सौमित्रसोबत न होता त्याचा छोटा भाऊ सारंगसोबत तिचं लग्न होणार आहे. सारंग हा ऐश्वर्याच्या गळ्यात मंगळसूत्र घालून लग्नगाठ बांधणार आहे. आता हा मोठा चमत्कार झाला कसा, हा प्रश्न तर तुम्हा सर्वांना पडलाच असेल ना? तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण पाहिलं की जानकी आणि ऋषिकेश सौमित्रसाठी ऐश्वर्याला लग्नाची मागणी घालण्यासाठी सयाजी पाटलांच्या घरी जातात. सयाजी आणि ऐश्वर्याचा सुद्धा या लग्नासाठी होकार येतो आणि त्याचमुळे इकडे रणदिवे कुटुंबात आनंदी आनंद झालेला असतो. सयाजी पाटील आणि नाना यांच्यातील पंधरा वर्षाचा मैत्रीचा वनवास अखेर संपलेला असतो, तेही जानकी आणि ऋषिकेशमुळे. आता दोघेही पुन्हा आनंदाने एकत्र येतात. तर इकडे ऐश्वर्या सौमित्रच्या प्रेमातच पडते. तेव्हा सौमित्रसुद्धा कुटुंबाचा विचार करून नाईलाजाने या लग्नासाठी होकार देतो. त्यानंतर सयाजी पाटील दुसऱ्याच दिवशी नाना आणि रणदिवे कुटुंबातील सर्वांनाच लग्नाची बोलणी करण्यासाठी वाड्यावर बोलावतात. गुरुजीसुद्धा आलेले असतात. तेव्हा नाना गुरुजींना विचारतात की कधीचा मुहूर्त आहे. त्यावर गुरुजी दोघांची पत्रिका पाहून सांगतात की येत्या आठ दिवसांतच साखरपुडा आणि लग्नाचा मुहूर्त आहे. त्यानंतर या दोघांच्याही नशिबात लग्नयोग नाहीये आणि ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा सुमित्रा म्हणत असते की आठ दिवसांमध्ये साखरपुडा आणि लग्नसुद्धा, एवढी सगळी तयारी आपण कशी करणार आहोत? त्यावर जानकी म्हणते, आई तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना, आणि आपल्याकडे माणसांची काही कमी आहे का? तुम्ही निश्चिंत राहा, सर्व काही ठीक होईल. तेव्हा सयाजी पाटील म्हणतात, हो, आणि तुमची काही हरकत नसेल तर आपण उद्याच दोघांचा साखरपुडा करून टाकूयात. त्यावर सर्वजण होकार देतात आणि तयारीला सुद्धा लागतात. सगळ्या गावामध्ये सौमित्र आणि ऐश्वर्याच्या लग्नाची चर्चा सुरू झालेली असते. तेव्हा ही बातमी सौमित्रची गर्लफ्रेंड म्हणजेच अवंतिकापर्यंत सुद्धा जाऊन पोचते. तर तिला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर इकडे साखरपुड्याची सर्व तयारी झालेली असते. ऐश्वर्या तर खूप खुश असते. सौमित्रच्या बोटात ती अंगठी घालते. तेव्हा सौमित्रसुद्धा नाईलाजाने ते सर्व करत असतो आणि दोघांचाही साखरपुडा आता पार पडतो. चार दिवसांमध्येच ऐश्वर्या आणि सौमित्राच्या लग्नाची तारीखसुद्धा ठरवली जाते. दोन्ही कुटुंबामध्ये खूप धावपळ चालू असते. सयाजी पाटील नाना एकमेकांना पेढा भरवत तोंड गोड करतात आणि लग्नाच्या तयारीला सुरुवात करतात.
तर दुसरीकडे सौमित्र ऐश्वर्यासोबत लग्न करत असल्यामुळे त्याची पहिली गर्लफ्रेंड अवंतिका ही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अवंतिकाचे बाबा लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात आणि बाळा तू मला हवी आहेस ग, मला सोडून जाऊ नकोस ना म्हणून तिचे बाबा खूप रडत असतात. तेव्हा अवंतिका रडतच म्हणते, बाबा मला नाही जगायचं, माझं सौमित्रवर खूप प्रेम आहे हो, मी त्याच्याशिवाय नाही जगू शकत आणि तो दुसऱ्याच मुलीसोबत लग्न करत आहे, सौमित्रने मला फसवलं, मला नाही जगायचं म्हणून अवंतिका वेड्यासारखी करू लागते. तेव्हा अवंतिकाचे बाबा नाटक करत म्हणतात की जर सौमित्रची तुझ्यासोबत लग्न करण्याची इच्छा नसेल तर आपण तरी काय करणार आहोत, परंतु तू काळजी करू नकोस, हे लग्न मी नाही होऊ देणार, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यावर अवंतिका विचारते, बाबा या तीन दिवसांमध्ये तुम्ही काय करणार आहात? कारण तीन दिवसांनी तर सौमित्रचं लग्न आहे आणि जर सौमित्र माझा होणार नसेल ना तर तो बाकी कुणाचाच नाही झाला पाहिजे. त्यावर अवंतिकाचे बाबा म्हणतात की ठीक आहे, हे लग्न होणार नाही म्हणजे नाहीच, मी एक नामवंत वकील आहे, तीन दिवसांतच काय तर एका तासात मी काहीही करू शकतो हे तर तुला चांगलंच माहिती असेल आणि आता हे लग्न थांबवणं तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. ते ऐकून अवंतिका खुश होते. तर सौमित्रमुळे माझ्या मुलीने आत्महत्येचा प्रयत्न केला म्हणून तिच्या बाबांना सौमित्रचा खूप राग आलेला असतो आणि म्हणूनच ते सौमित्रचा बदला घेण्याचं ठरवतात. तर इकडे सौमित्र आणि ऐश्वर्याचं लग्न दोन दिवसांवर आलेलं असतं. तेव्हाच आता अवंतिकाचे बाबा सौमित्रला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावून घेतात आणि खटावची सर्वात मोठी केस मी जिंकलो आहे अशी आनंदाची बातमी ते सांगतात आणि दिल्लीमधील कोटी रुपयांचा घोळ असणारी कामतची केस ते सौमित्रला देतात. तर सौमित्र खूपच खुश होतो, परंतु जर तुला वकिली सनद आणि कामत केस हवी असेल तर तुला उद्याच महिनाभरासाठी दिल्लीला जावं लागेल अशी अटसुद्धा अवंतिकाचे बाबा सौमित्रला घालतात. ते ऐकून सौमित्रला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, सर हे कसं शक्य आहे, कारण दोन दिवसांमध्ये माझं लग्न आहे. त्यावर अवंतिकाचे बाबा म्हणतात, मग काय झालं, लग्न तू येणाऱ्या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये कधीही करू शकतोस, परंतु अशी सर्वात मोठी केस तुला कधीच मिळणार नाही. आता तूच ठरव, तुझ्यासाठी तुझं करिअर महत्त्वाचं आहे की तुझं लग्न? आणि ते ऐकून सौमित्र खूप गोंधळतो, तो टेन्शनमध्ये आलेला असतो. परंतु अवंतिकाबद्दल तिचे बाबा सौमित्रला काही एक खरं सांगत नाही, कारण त्यांना काहीही करून फक्त सौमित्रला बर्बाद करायचं असतं. त्यानंतर सौमित्र घरी येतो आणि महत्त्वाच्या केससाठी मी महिनाभरासाठी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला आहे, तुम्हाला ऐश्वर्या आणि माझं हे लग्न थांबवावं लागेल असं तो सर्वांना सांगतो. आणि ते ऐकून नाना, सुमित्रा, जानकी, ऋषिकेश घरातील सर्वांच्याच पायाखालची जमीनच हादरते.
कारण सौमित्र आणि ऐश्वर्याच्या लग्नाच्या पत्रिका छापून सर्वांना आमंत्रणसुद्धा पोचलेलं असतं. तेव्हा आता नाना चिडूनच म्हणतात, सौमित्र तू काय बोलतोस, तुझं तुला तरी कळतंय का? अरे या लग्नामुळे सयाजी आणि माझ्यातील वैर कायमचं संपलं होतं. पुन्हा मैत्रीमध्ये नातेसंबंधामध्ये त्याचं रूपांतर झालं होतं आणि हे लग्न मोडून तू पुन्हा आमच्यात दुश्मनाचं वादळ आणणार का? त्या ऐश्वर्यावर तू असा अन्याय नाही करू शकत. गावात आम्हाला खाली मान घालावी लागेल. रणदिवे कुटुंब कुणाचा विश्वासघात नाही करू शकत. सर्वजण आपल्यावर थुथू करतील हे लक्षात ठेव. परंतु मित्रांनो, सौमित्र मात्र काही एक ऐकायला तयार नसतो. माझ्यासाठी फक्त माझं करिअर महत्त्वाचं असल्याचं तो सर्वांना सांगू लागतो. ऋषिकेश, जानकी त्याला समजावत असतात की हे लग्न तुझ्या करिअरच्या आड येणार नाही. लग्न झाल्यानंतर सुद्धा तू तुझं करिअर करू शकतो. फक्त हे दोन तीन दिवस तू घरी थांब. कारण शेवटी हा विश्वासाचा, आपल्या घरावरील संस्काराचा आणि इज्जतीचा प्रश्न आहे. असं काही घडलं तर सयाजी पाटलांच्या मनात पुन्हा एकदा सुडाची भावना निर्माण होईल आणि आपल्या एका चुकीमुळे सर्व गाव त्यामध्ये होरपळून निघेल हे लक्षात ठेव. परंतु तरीही सौमित्र काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा नाना चिडूनच म्हणतात की ठीक आहे, तुला जर हे लग्न मान्य नसेल ना, आमचं जर तुला काही ऐकायचं नसेल ना तर जा आणि पुन्हा या घरात पाऊलही ठेवू नकोस. आम्ही सर्वजण तुझ्यासाठी मेलो असं समज. ते ऐकून सर्वजण पूर्णपणे हादरतात. नाना म्हणतात, एकतर ऐश्वर्याशी लग्न कर किंवा कायमचं हे घर सोडून जा. तेव्हा जानकी म्हणत असते की सौमित्र भाऊजी, तुमचा ऐश्वर्यासोबत साखरपुडा झाला आहे, तुमचं तिच्याशी नातं जोडलं गेलं आहे. परंतु सौमित्र म्हणतो की मी कधीही तिचा मनापासून स्वीकार केला नव्हता, सर्व काही मी नाईलाजाने करत होतो. तेव्हा सौमित्राचे ते बोलणे ऐकून नानांना तर खूप त्रास होत असतो. दोन्ही कुटुंबाची बदनामी होणार म्हणून नाना मोठ्याने रडू लागतात. सुमित्राचा बी पी लो होतो. रणदिवे कुटुंबात सौमित्राच्या एका निर्णयामुळे खूप मोठे वादळ आलेले असते. तेव्हा जानकी यावर तोडगा काढत म्हणते की लग्न अजूनही होऊ शकतं. नाना विचारतात की कसं? तेव्हा जानकी म्हणते की नाना, आई, तुमची जर काही हरकत नसेल तर आपण ऐश्वर्याचं लग्न आपल्या सारंग भाऊजीसोबत लावूयात. कारण सयाजी पाटलांनी तर आपलं खानदान बघून लग्नाचा निर्णय घेतला होता ना, मग सारंग भाऊजीसुद्धा याच घरातील मुलगा आहे, त्यांच्यावरसुद्धा आपल्याच घराचे संस्कार झाले आहेत. तर आता मित्रांनो, कुटुंबाची इज्जत वाचवण्यासाठी सारंगसुद्धा ऐश्वर्यासोबत लग्नासाठी होकार देतो. तर आता या लग्नानंतर पुढे काय होणार ते पाहणं तर खूपच रंजक ठरेल. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.